बघा आपलं चॅप्टर कोणता आहे तर रासायनिक बदल व रासायनिक बंध. आता रासायनिक बदल आपण काही गोष्टी पहिल्यांदा विचारात घेऊया की भौतिक बदल काय असतात आणि रासायनिक बदल काय असतात, असं थोडंसं आपण एक वेगळा प्रकार विचारात घेऊया. कोणते बदल? भौतिक. आता भौतिक बदल आणि दुसरा प्रकार येतो तो म्हणजेच काय, आपण आता जो चॅप्टर शिकणार आहोत कोणता, रासायनिक बदल. तर भौतिक बदल म्हणजे काय असतात तर त्याची अवस्था बदलते. पदार्थाची काय बदलते? अवस्था. अवस्था बदल. अवस्था बदलली तरी मात्र पदार्थाचे गुण मात्र तसेच राहतात. गुण आहे तसेच, आहे तसेच, एक मिनिट, आहे तसेच राहतात राहतात. आता उदाहरणार्थ बघा, पाण्याचं काय झाला? बर्फ. पाण्याचा बर्फ झाला. मला सांगा, पाण्याचा बर्फ झाला तर काय बदलली रे? अवस्था बदलली. हे द्रव अवस्थेत होतं, ते कशामध्ये आलं? स्थायी अवस्थेत आलं. अवस्था बदल होते परंतु गुण मात्र तसेच राहतात. म्हणजेच काय, गुणधर्म तोच आहे. आता बर्फाचं परत काय होऊ शकतंय रे? पाणी होऊ शकतंय. आणि पाण्याचा गुणधर्म काय बदलणार आहे का? म्हणजे उदाहरणार्थ बघा, इथं पाण्याचा बर्फ झाला आणि बर्फाचं परत पाणी झालं, तर याच्यामध्ये पाण्याचा रंग काही हिरवा होणार आहे, असं काय होणार आहे का? काहीच नाही होणार आहे. म्हणजे गुण आहे तसेच राहतात, त्यावेळी ते बदल असतात. ते कसले बदल असतात? भौतिक. म्हणून बघा, भौतिक बदल हे ना काय होतात, परत म्हणजे मागे फिरू शकतात. त्यालाच आपण रिव्हर्स म्हणतो. रिव्हर्स होतात म्हणजेच काय, मागे येऊ शकतात. म्हणजे बघा, पाण्याचं बर्फ झालं, बर्फाचं परत पाणी. परंतु रासायनिक बदल जे असतात, रासायनिक बदल रासायनिक बदल मात्र याच्यामध्ये अवस्था पण बदलू शकते, अवस्था पण बदलू शकते, अवस्था बदल पण होतो, तसंच गुण पण बदलतात, गुण बदल पण होत असतो. म्हणजेच काय, तर बघा लक्षात ठेवायचं की आपण एखादे दोन पदार्थ घेतले, म्हणजे पहिला पदार्थ आणि दुसरा पदार्थ यांच्यात रासायनिक क्रिया झाल्यानंतर तिसराच पदार्थ तयार होतो, जो ह्या दोघांच्यात साम्य दाखवणारा नसतो. म्हणजे ह्यांच्यापेक्षा वेगळा काहीतरी असतो. ह्यांच्यापेक्षा कसा असतो? वेगळा असतो. म्हणजे त्यावेळी काय होतंय बघा, अवस्थेत पण बदल झालेला असतो आणि गुणात पण बदल झालेला असतो. असे जे बदल असतात त्यांना काय म्हटलं जातं? रासायनिक बदल असं म्हणतात. उदाहरणार्थ बघा, तुम्हाला दिलेलं उदाहरण आहे ते काय आहे, तर लिंबू घेतला, लिंबू लिंबू रस लिंबू रस घेतला आणि त्याच्यावरती सोडा टाकला. काय होतं रे, ते फसफसतं ना, आणि फसफसतं आणि ते फसफसत असताना आपल्याला लक्षात ठेवायचं, लिंबू रसाचा जो आंबटपणा असतो, आंबटपणा आंबटपणा हा सोडा टाकल्यानंतर थोडासा कमी होतो, थोडासा कमी होतो. आता याला कारण काय असतं, तर माहित आहे आपल्याला, लिंबू लिंबू रस म्हणजेच कसला रस असतो रे, लिंबू म्हणजे लिंबू, लिंबू मध्ये कोणता हे असतं? आम्ल, सायट्रिक आम्ल. कोणतं असतं? सायट्रिक आम्ल. आता सायट्रिक आम्ल जे असतं त्या सायट्रिक आम्लाबरोबर कुणाचा कुणाची हे होते अभिक्रिया? सोड सोड्याची. आता सोडा, खाण्याचा सोडा म्हणजेच काय येतो रे? Sodium bicarbonate. कसला येतो? N A H C O three. यांची अभिक्रिया होते आणि ह्या अभिक्रियेमध्ये ना सीओ टू बाहेर पडायला चालू होतो, म्हणजे कार्बन डायऑक्साईड बाहेर पडायला चालू होतो आणि त्यामुळं याची जी आंबट चव असते ती थोडीशी काय होते? बदलते. याची जी आंबट चव असते ती काय होते? थोडीशी बदलायला सुरुवात होते. मग आता बघा, रासायनिक बदल आणि रासायनिक बदल जर आपल्याला व्यवस्थित माहीत असतील, म्हणजे आता मूळ पदार्थाचं काय बदलतं? संघटन बदलतं. त्यानंतर संघटन बदलल्यानंतर त्यांच्यामध्ये गुणधर्म, नवीन पदार्थाचे गुणधर्म वेगळे असतात. त्यानंतर आपल्याला त्यांची जर नेमकी माहिती असेल तर बघा रासायनिक बदलामध्ये काय काय होतंय. रासायनिक बदल, पहिली गोष्ट म्हणजेच काय, अं, मूळ पदार्थ, मूळ पदार्थाचं पदार्थाचे संघटन बदलते, संघटन बदलते. त्यानंतर मूळ पदार्थाचे काय होतात? गुण बदलतात, नवीन पदार्थ तयार होतो, गुण बदलतात, बदलून बदलतात व नवीन पदार्थ तयार होतो, नवीन पदार्थ तयार होतो. बघा काय काय होतंय, तर मूळ पदार्थाचं संघटन बदलतं, गुण बदलतात आणि नवीन पदार्थ आपल्याला तयार झालेला बदल बघायला मिळतो. हे कशामध्ये घडतं? रासायनिक बदलामध्ये बघायला मिळतं. आता इथं रासायनिक क राहिलं बघा, रासायनिक बदलामध्ये आपल्याला बघायला मिळतं. मग आता बघा, जर समजा तुम्हाला रासायनिक पदार्थाचे नाव, त्याचं रे रेणुसूत्र वगैरे जर सगळं माहित असेल तर आपल्याला त्याचं काय करता येतं? रासायनिक समीकरण किंवा त्याला रासायनिक सूत्र म्हटलं जातं. बघा, रासायनिक समीकरण. आता रासायनिक समीकरणामध्ये काय असतं, तर रासायनिक समीकरणामध्ये बघा, उदाहरणार्थ एक पदार्थ घेतला, दुसरा पदार्थ घेतला, यांची अभिक्रिया होऊन काय तयार झाला? तिसरा पदार्थ आणि चौथा, काहीतरी असे तयार झाले. तर लक्षात ठेवायचं, हे जे दोन पदार्थ आहेत ते तुमचे मूळ पदार्थ झाले. कसले पदार्थ झाले? मूळ पदार्थ. आणि ह्या मूळ पदार्थांना अभिकारक असं म्हणतात. काय म्हटलं जातं? अभिकारक, किंवा दुसरं पूर्ण नाव जर विचारात घेतलं तर अभिक्रियाकारक. काय म्हणतात? अभिक्रियाकारक असं म्हणतात. बघा, जे दोन पदार्थ आहेत, कुठले पण दोन पदार्थ असू दे, ते दोन पदार्थ ज्यावेळी एकत्र होतील त्यावेळी लक्षात ठेवायचं त्यांना अभिकारक असं म्हटलं जातं. आणि जे तीन आणि चार झालेत ना, हे नवीन पदार्थ आहेत, नवीन पदार्थ. आणि हे नवीन पदार्थ जे असतात ह्या नवीन पदार्थांना उत्पादित म्हणतात. काय म्हटलं जातं? उत्पादित म्हटलं जातं. उत्पादित म्हणजे काय? ह्यांच्यापासून तयार झालेले, उत्पन्न झालेले. म्हणजे उदाहरणार्थ बघा, आपण म्हणूया की ऊस, एका बाजूला जर आपण ऊस घेतला, ऊसापासून साखर तयार झाली. ऊस म्हणजे काय झालं रे? अभिकारक झाला. आणि साखर काय झाली सांगा? उत्पादित. उत्पादन केलं ना आपण त्याचं, साखरेचं काय केलं? उत्पादन केलं. म्हणजे थोडक्यात आपण बघा, जसं ऊसावरती क्रिया करून क्रिया करून आपल्याला काय मिळतं रे? साखर. तर इथं ऊस म्हणजे काय झाला? अभिकारक, अभिकारक किंवा अभिक्रियाकारक. आणि साखर काय झालं? उत्पादित, उत्पादित. मग ही जी क्रिया आहे, अशी जी क्रिया मांडली जाते, तर याच्यामध्ये ज्यावेळी तुम्ही रासायनिक सूत्राचं शब्द शाब्दिक रूपांतर वापरता त्यावेळी शाब्दिक समीकरण तयार होतं. काय तयार होतात? शाब्दिक, एक मिनिट, शाब्दिक समीकरण. आता शाब्दिक समीकरण बघा, याच्या अगोदर पण आपण लिहिलेले आहे, मी थोडक्यात सांगतो बघा. आम्ल अधिक आम्लारी, आम्लारी बरोबर काय मिळतं तुम्हाला? क्षार अधिक पाणी. बघा आता इथं आम्ल म्हणून आपण कोणता वापरला, तर मी असं लिहितो, त्याचं पूर्ण नाव लिहितो, हायड्रोक्लोरिक आम्ल अधिक आपण कॉस्टिक सोडा, कॉस्टिक काय वापरलं? कॉस्टिक सोडा. काय तयार होणार रे? मीठ. त्याला सोडियम क्लोराईड म्हणतात. काय म्हटलं जातं? सोडियम क्लोराईड, क्लोराईड अधिक काय तयार होणार? पाणी. बघा हे जे आपण लिहिलं याला शाब्दिक समीकरण म्हणतात. कसलं समीकरण म्हटलं जातं? शाब्दिक रासायनिक समीकरण असं म्हटलं जातं. बघा तर आता जे आपण सांगितलं मगाशी, कुणाचं सांगितलं? लिंबूचा रस, आणि त्याच्यामध्ये काय टाकलं आपण? सोडियम कार्ब बायकार्बोनेट. त्यावेळी त्याच्यामधून काय तयार होतं रे? कार्बन डायऑक्साईड आणि सोडियम सायट्रेट हा क्षार तयार झालेला बघायला मिळतो. तर इथं बघा बघा तीच अभिक्रिया कशी लिहू शकतो. लिंबू रस म्हणजे काय येणार रे? सायट्रिक आम्ल, बरोबर, अधिक सोडा म्हणजेच काय येणार रे? सोडा म्हणजेच काय येणार? Sodium bicarbonate, sodium sodium bicarbonate कार्बोनेट. ओके, याच्यापासून काय तयार होणार रे? Carbon dioxide, carbon dioxide अधिक काय तयार होणार? सोडियम सॉरी हा सोडियम सायट्रेट. काय तयार होणार? Sodium citrate, citrate sodium citrate म्हणजे क्षार. ठीक आहे. आता बघा, हे जे आपण लिहिलं हे काय म्हणतात याला? शाब्दिक समीकरण. हे जे आपण लिहिलेलं आहे ते काय आहे? शाब्दिक समीकरण. आता बघा, शाब्दिक समीकरण मिळालं, परंतु जर समजा ह्या शाब्दिक समीकरणाची आपल्याला काय माहित असतील तर वेगवेगळ्या गोष्टी जर माहित असतील. उदाहरणार्थ बघा, आपण एक साधं इथंच उदाहरण आपलं आहे ते आपण विचारात घेऊया. मी सोडियम क्लोराईड जरा काढून टाकतो, ठीक आहे, आणि आपण इथं विचारात घेतलं. याच्यात जर तुम्हाला रेणुसूत्र जर माहित असतील तर म्हणजे म्हणजे बघा, हायड्रोक्लोरिक आम्लाचं रेणुसूत्र काय येतं? एच सी एल अधिक कॉस्टिक सोड्याचं म्हणजेच आपलं कोणता येणार? एन ए ओ एच. काय येतो? सोडियम हायड्रॉक्साईड म्हणतात त्याला. आणि सोडियम हायड्रॉक्साईड आणि यांचं ज्यावेळी क्रिया होणार त्यावेळी मीठ तयार होणार, त्याचं काय येतं? एन ए सी एल आणि पाणी बरोबर काय येतं? एच टू ओ. पाणी बरोबर काय येतं? H two O. याला म्हणतात रासायनिक समीकरण. काय म्हणलं जातं? रासायनिक समीकरण. बघा, शब्दामध्ये लिहिलेलं समीकरण आहे ते कसलं आहे? शाब्दिक समीकरण. आणि जे कशामध्ये लिहिलं जातं? त्यांच्या रेणुसूत्राच्या स्वरूपात लिहिलं जातं, त्याला काय म्हटलं जातं? शाब्दिक सॉरी रासायनिक समीकरण. असे आपल्याला बघायला मिळतात. मग आता बघा, असे आपल्या दररोजच्या वापरामध्ये वेगवेगळे काय येत असतात तर समीकरण घडत असतात किंवा वेगवेगळ्या गोष्टी घडताना बघायला मिळतात. त्याला दैनंदिन जीवनातील जीवनातील रासायनिक बदल म्हणतात. काय म्हटलं जातं? रासायनिक बदल. बघा, दररोज आपल्या आजूबाजूला दररोज काही ना काहीतरी क्रिया घडत असतात आणि त्या क्रिया आपण बघत असतो, त्यांना दैनंदिन जीवनातील रासायनिक बदल म्हटलं जातं. दैनंदिन म्हणजे काय? दररोजच्या दररोजच्या जीवनामध्ये घडणाऱ्या रासायनिक क्रिया. मग आता दररोजच्या जीवनामध्ये घडणाऱ्या रासायनिक क्रिया कोणत्या? तर आता उदाहरणार्थ लक्षात ठेवायचं की आपण श्वसन करतोय, त्याच्यानंतर झाडं आपल्या भोवताली आहेत ती काय करतात रे? प्रकाश संश्लेषण करतात. ह्या ज्या क्रिया आहेत म्हणजे कोणत्या क्रिया आल्या रे? तर थोडक्यात आपण इथं सांगूया कोणत्या क्रिया आपल्याला बघायला मिळाल्या. एक म्हणजेच काय? श्वसन, श्वसन. दुसरी म्हणजेच काय? प्रकाश संश्लेषण. ह्या ज्या क्रिया आहेत त्या क्रिया कसल्या क्रिया आहेत सांगा? रासायनिक बदलाच्या क्रिया आपल्याला बघायला मिळतात. मग आता बघा, हे श्वसन असेल किंवा काय ज्या काही गोष्टी घडतायत त्या गोष्टी आपण इथं काय करायच्या तर मांडायचा प्रयत्न करूया. तर आता श्वसनामध्ये काय होतंय रे? आता श्वसन काय असतं आपण शिकलोय, सांगणार कोण?
श्वसनामध्ये प्रकार काय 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 होतोय? श्वसनाचे प्रकार सांगा मला पहिल्यांदा. श्वसनाचे प्रकार शिकलोय ना आपण? हा, बरोबर आहे की. हा, सांगा.
बाह्य संश्लेषण,
श्वसन,
बाह्य श्वसन, अ- अ-
हा, आंतरश्वसन आणि पेशी श्वसन. आणि याच्यामध्ये महत्वाचा भाग येतो तो श्वसनाचा भाग कुठे येतो? हा, बाह्य श्वसनामध्ये काय होतं रे? नाकावाटे आपण हवा आत घेतो, ती कुठपर्यंत जाते? फुफ्फुसापर्यंत जाते. त्यानंतर फुफ्फुसामध्ये काय होतं? ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड काय केलं जातं? देवाणघेवाण केली जाते. कुणामध्ये? रक्तामध्ये. रक्तामधलं ऑक्सिजन घेऊन जाणार कोण रे? ऑक्सिजन कुणाबरोबर तिथं अभिक्रिया करतो? हिमोग्लोबिन. कुणाबरोबर अभिक्रिया करतो? हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन हे तांबड्या रक्तपेशींमध्ये असतं. तांबड्या रक्तपेशींमध्ये हिमोग्लोबिन असतं, ते लोहयुक्त असतं आणि लोहयुक्त असतं आणि ते कुणाबरोबर हे करतं? कुणाला शोषून घेतं? ऑक्सिजनला शोषून घेतं. आणि हे झालं काय म्हणजे बाह्य शोषण. मग इथनं कुठं जातंय रे? अं, बाह्य शोषण नंतर हे अंतःश्वसन झालं. अंतःश्वसनानंतर आपल्याला कुठं जातं? पेशींमध्ये. पेशींमध्ये ते देवाणघेवाण होते, सॉरी बाह्य शोषण मिळालं. तसंच कुठं आपण जातो? पेशींमध्ये ऑक्सिजनची देवाणघेवाण केली जाते, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडची देवाणघेवाण केली जाते. आता पेशी आत काय करते? ऑक्सिजन घेते आणि तिथं कोण असतो रे? ग्लुकोज असतो. त्या ग्लुकोज बरोबर ऑक्सिजनचा वापर करून काय केलं जातं? कार्बन डायऑक्साईड, पाण्याचे बाष्प आणि ऊर्जा. ती ऊर्जा कशाच्या स्वरूपात असते? बरोबर, कशाच्या स्वरूपात असते? एटीपीच्या स्वरूपात. एटीपीचा लॉंग फॉर्म काय? ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट. एटीपी ला काय म्हणतात रे? ऊर्जेचं चलन असं म्हणतात. थोडक्यात तो पैसा आहे. कशाचा पैसा? ऊर्जेचा. ऊर्जा इकडं तिकडं देण्यासाठी जसा आपण पैसा इकडं तिकडं देतो तसा ऊर्जेचं देवाणघेवाण करण्यासाठी कुणाचा वापर केला जातो? एटीपीचा वापर केला जातो. एटीपी तयार करण्यासाठी पेशीमध्ये कोणत्या अंगकामध्ये काम होतं? ऊर्जा तयार करण्यासाठी कोणत्या अंगकामध्ये काम होतं?
पॉवर हाऊस कुणाला म्हणायचं? पॉवर हाऊस म्हणजेच काय? ऊर्जेचा, म्हणजे जिथं आपल्याला काय मिळतं, ऊर्जा केंद्र म्हणतो आपण. कोण असतंय? तंतुकणिका असते. तंतुकणिका ही किती आवरणाची बनलेली असते? दोन आवरण, बाहेरील आवरण आणि आतलं आवरण. आतलं आवरण घड्यांचं असतं, बरोबर आहे का? अशा गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये रायबोझोम असतो, प्रथिन असतात, बरोबर आहे का? फॉस्फेटचे घटक असतात, त्यामुळे तिथं प्रथिन संश्लेषणाची क्रिया घडते असं आपण बघितलेलं आहे. तिकडे आपण जायला नको, पहिल्यांदा आपण फक्त कुणाचा विचार करूया? श्वसनाचा. तर श्वसनामध्ये काय होतंय बघा रे, श्वसन ही जीवनात सतत चालू असणारी काय रे? जैविक प्रक्रिया आहे. ही काय आहे? एक जैविक प्रक्रिया आहे. बघा कसली प्रक्रिया आहे? जैविक प्रक्रिया. हा, जैविक प्रक्रिया आहे. त्या क्रियेमध्ये काय होतंय रे? श्वासावाटे हवा आत येते, बरोबर का? श्वासावाटे हवा आत येते. हा, श्वासावाटे आत हवा आली, त्याच्यानंतर काय होतं? उच्छ्वासावाटे काय होतं रे? हवा आत येते म्हणजे कोण येते रे? ऑक्सिजन. त्याच्यानंतर उच्छ्वास काय होतं रे सांगा? म्हणजे श्वास बाहेर टाकला की काय होतंय? श्वास बाहेर टाकणे, टाकणे यालाच आपण काय म्हणतो रे? यालाच काय म्हणतो आपण? उच्छ्वास म्हणतो, बरोबर का? उच्छ्वास. हा, उच्छ्वासामध्ये काय होतंय? सीओ टू बाहेर टाकला जातो, बरोबर का? मग याच्यानंतर बघा, हे पेशीमध्ये आपण काय करतोय? पान उच्छ्वासाद्वारे कार्बन डायऑक्साईड, पाण्याची वाफ वगैरे बऱ्याचशा गोष्टी बाहेर टाकल्या जातात. आता हे हवेतील जो ऑक्सिजन असतं ते पेशीमध्ये गेलं की कुणाबरोबर काम करतं? तिथं असणाऱ्या कार्बोदकांबरोबर, त्यालाच आपण ग्लुकोज म्हणतो. काय, कशाबरोबर? ग्लुकोज बरोबर. बघा पेशीमध्ये पेशीमध्ये ग्लुकोज, काहीतरी वेगळंच दिसत, ग्लुकोज, ग्लुकोज बरोबर कुणाची क्रिया होते? ग्लुकोज बरोबर ऑक्सिजनची क्रिया. आणि ऑक्सिजनची क्रिया झाली की काय होतंय? ऑक्सिजनची क्रिया झाली की आपल्याला काय मिळतं? तर त्याच्यामधून carbon dioxide, C O two, पाणी पाणी मिळतं आणि काय तयार होतं? ऊर्जा. बरोबर आहे का? हे आपण शिकलेलो आहोत. मग आता बघा थोडक्यात आपल्याला ही ऊर्जेचं जास्त काय महत्वाचं नाही, परंतु हे जे तयार होतं ते सांगायला पाहिजे. मग याच्यासाठी बघा शाब्दिक समीकरण कसं येणार, तिथं आपण लिहूया शाब्दिक शाब्दिक समीकरण. आता शाब्दिक समीकरणामध्ये काय येणार? ग्लुकोज अधिक कोण येणार रे? ग्लुकोज नंतर कोण येणार? ऑक्सिजन. ऑक्सिजन. बघा, आणि ही क्रिया कोणती असते? श्वसन. कोणती क्रिया घडते? श्वसनाची क्रिया घडते. आणि श्वसनाची क्रिया घडून इथं काय तयार होते? कार्बन डाय ऑक्साईड. ऑक्साईड आणि काय तयार होते? पाणी. ऊर्जाचा विचार सोडूया आपण, ऊर्जा तयार होतेच, परंतु ही क्रिया मग आता ह्याचं रासायनिक समीकरण लिहायला पाहिजे. रासायनिक समीकरण. आता रासायनिक समीकरण कसं येणार? तर ग्लुकोज लिहिला जातो कसा बघा, C six H twelve O six. त्यानंतर ऑक्सिजन आपल्याला ओ टू कशाने लिहितात? Oxygen O two. आता इथं काय तयार होतो? सीओ टू आणि एच टू ओ. हे संतुलित समीकरण नाही आहे, लक्षात ठेवायचं. संतुलित म्हणजेच काय? इथं बघा कार्बन सहा आहेत, इथं मात्र तुम्हाला एकच दिसतोय. याला संतुलन करणं आपलं आत्ता काम आपलं नाही आहे, ते संतुलन नंतरची गोष्ट. तर लक्षात ठेवायचं, संतुलन करण्यासाठी काही पायऱ्यांची गरज लागते, त्या पायऱ्या नंतरचा भाग आहे. तर लक्षात ठेवायचं, रासायनिक समीकरण लिहित असताना आपण त्यांचं काय लिहिलं रे? रेणुसूत्र लिहिलं. काय लिहिलं? रेणुसूत्र लिहिलं. ही झाली आपली कोणती अभिक्रिया? तर लक्षात ठेवायचं श्वसन. दुसरी कोणती येते? दैनंदिन जीवनात ही अभिक्रिया येते ती प्रकाश संश्लेषण. कोणती अभिक्रिया येते? तर पुढली अभिक्रिया आपण म्हणूया कोणती? प्रकाश संश्लेषण. प्रकाश संश्लेषण. आता प्रकाश संश्लेषणामध्ये कुणामध्ये प्रकाश संश्लेषण घडतं रे? हिरव्या वनस्पतींमध्ये. कुणामध्ये आपल्याला बघायला मिळतं? तर हिरव्या वनस्पतींमध्ये, हिरव्या वनस्पतींमध्ये वनस्पतींमध्ये ठीक आहे. वनस्पतीमध्ये कोणती क्रिया घडते? प्रकाश संश्लेषणाची. कोणाचा वापर केला जातो? सूर्यप्रकाशात घडते ती. सूर्यप्रकाश असतानाच घडते, लक्षात ठेवायचं, सूर्यप्रकाशात घडते. सूर्यप्रकाश नसेल तर ही अभिक्रिया घडणार नाही. तर सूर्यप्रकाशात घडते. आता या सूर्यप्रकाशामध्ये काय होते बघा की वनस्पती प्रकाश संश्लेषण करत असताना काय करते तर कार्बन डायऑक्साईड घेते, त्यानंतर पाणी घेते, सूर्यप्रकाशाचा वापर केला जातो आणि हरित द्रव्य किंवा हरित लवक म्हणतो आपण त्याला, त्यांच्या साहाय्यानं काय तयार केलं जातं तर अन्न तयार केलं जातं. अन्न म्हणजे थोडक्यात लक्षात ठेवायचं ग्लुकोज आणि ऑक्सिजन बाहेर फेकला जातो. बघा, म्हणून वनस्पती आपल्याला काय देतात रे? ऑक्सिजन देतात. परंतु रात्रीच्या वेळी त्या सुद्धा काय करत असतात? कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतात.
रात्रीच्या वेळी त्यांचं पण श्वसन चालू असतं. दिवसाचं प्रकाश संश्लेषण. दिवसाची कोणती अभिक्रिया चालू असते त्यांची? प्रकाश संश्लेषण. आणि रात्रीच्या वेळी कोणतीच अभिक्रिया चालू असते? श्वसनाची. म्हणून बघा, दिवसभर तुम्ही झाडाखाली निवांत झोपलं तरी चालतं, परंतु रात्रीच्या वेळी झाडाखाली झोपू नये असं सांगितलं जातं. कारण का रात्रीच्या वेळी झाडांची कोणती अभिक्रिया चालू असते? श्वसनाची अभिक्रिया. म्हणजे त्याच्यामधून कोण बाहेर पडत असतो? कार्बन डायऑक्साईड बाहेर पडत असतो. मग तो आपल्या श्वासात जाणार, म्हणून रात्रीच्या वेळी झाडाच्या खाली झोपू नये असं म्हटलं जातं. बघा आता आपल्याला ही हिरव्या वनस्पती आहेत. हिरव्या वनस्पती म्हणजेच त्याच्यामध्ये कोण असते रे? हरित लवक, हरितद्रव्य किंवा त्याला आपण हरित लवक म्हणतो. ठीक आहे, हरित लवक. आता बघा हरितद्रव्य किंवा हरित लवक, हरित किंवा ह्याला हिरवे वनस्पतीला हिरवा रंग कशामुळे प्राप्त होतो? हरित लवकामुळे. परंतु हरित लवकामध्ये असते कोण? क्लोरोफिल. क्लोरोफिल मुळे कोणता रंग प्राप्त होतो? हिरवा रंग प्राप्त होतो. आपण ते बघितलेले आहेत कोणते रंग कुणामुळे प्राप्त होतात. झाले ना? तर बघा आपल्याला काय मिळेल बघा की ही अभिक्रिया घडते. याच्यामध्ये बघा यांचं शाब्दिक पहिल्यांदा कोणते ना शाब्दिक समीकरण. आता शाब्दिक समीकरण म्हणजेच काय येणार? तर बघा carbon dioxide, carbon dioxide, carbon dioxide अधिक काय होतंय? पाणी. कशाचा वापर केला जातो? पाणी. आता पाणी कुठनं मिळत असणार रे वनस्पतीला? मुळातून. मुळातून काय येतं? पाणी वगैरे क्षार वगैरे सगळे येतात. सूर्यप्रकाश, सूर्यप्रकाश आणि इथं काय येणार? हरित द्रव्य किंवा लवक, काय पण म्हणा. ठीक आहे, हरितद्रव्य. बघा कार्बन डायऑक्साईड कुठनं मिळाला? तर वातावरणातून मिळाला. पाणी मुळाकडून आलं, सूर्यप्रकाश सूर्याकडून मिळाला, हरितद्रव्य पानामध्ये असतातच. मग ह्या सगळ्यांच्या माध्यमातून कोणती क्रिया घडते? प्रकाश संश्लेषणाची क्रिया घडते. आणि काय तयार होतं? ग्लुकोज. ग्लुकोज आणि ऑक्सिजन. काय तयार होतं? ऑक्सिजन. म्हणून झाडे आपल्याला काय देतात म्हटलं जातं? ऑक्सिजन देतात. आणि मग याची रासायनिक समीकरण येतं. रासायनिक समीकरण. आता रासायनिक समीकरण काय होणार? कार्बन डायऑक्साईड कसं दाखवणार? सीओ टू अधिक पाणी कसं येणार? H two O. हे काय आहे तसंच सूर्यप्रकाश, सूर्यप्रकाश आणि काय येणार? हरित द्रव्य, हरित द्रव्य. त्याच्यानंतर ग्लुकोज म्हणजे काय ना? C six H twelve O six अधिक ऑक्सिजन काय ना? ओ टू. फक्त काय ना? O two. या पद्धतीने आपल्याला काय मिळतं? प्रकाश संश्लेषणाची. बघा आता आपण ज्या दोन क्रिया बघितल्या, कोणत्या कोणत्या? एक म्हणजे श्वसन, श्वसन आणि प्रकाश संश्लेषण. बघा श्वसनामध्ये काय झालं रे?
ग्लुकोज आणि ऑक्सिजनचा वापर करून कार्बन डायऑक्साईड आणि पाणी तयार झालं. आणि आता आपण जे प्रकाश संश्लेषण त्याच्यामध्ये काय झालं बघा, कार्बन डायऑक्साईड आणि पाण्याचा वापर करून काय तयार झालं? ग्लुकोज आणि ऑक्सिजन. मला सांगा ह्या दोन्ही क्रिया एकमेकाच्या उलट्या दिसतात का नाहीत? बघा इकडला भाग ह्याच्यामध्ये कुठं आहे रे? इकडल्या साईडला आहे का, उत्पादितांच्या बाजूला. आणि इकडला हा जो भाग आहे इथं जो कुठं आहे अभिकारकांकडे आहे, तो इथं कुठं दिसतोय बघा रे आपल्याला, उत्पादितांकडे दिसतोय. म्हणून बघा थोडक्यात शोषण आणि कुठली प्रकाश संश्लेषण ह्या एकमेकांच्या बरोबर उलट्या क्रिया बघायला मिळतात. ओके, म्हणून बघा रात्रीच्या वेळी वनस्पती काय करते? शोषण करते आणि त्यामुळे काय तयार होत असणार आहे? Carbon dioxide. आणि दिवसाच्या वेळी ती काय करते रे? प्रकाश संश्लेषण करते, काय तयार होणार आहे? ऑक्सिजन. म्हणून दिवसाचं निवांत झाडाखाली झोपलं तर खूप छान. दिवसाचं बघा झाडाखाली खूप छानच वाटतं, झाडाखाली झोपायला चांगलंच वाटतं. कारण का जर झुळझुळ वारा असेल आणि झाडाखाली जर आपण असेल तर झाडाच्या सावलीमध्ये मस्त झोप लागते. खरं त्यासाठी आपण शेतात जायला पाहिजे, आम्ही शेतात जाईत नाही म्हणा, ठीक आहे. तर आपल्याला म्हणजे ही जी गोष्ट आहे, आणि जरी शेतात गेलं तर आता शेताच्या बांधावरती झाडं किती आहेत? <laughs> एक पण झाड नाही, अशी अवस्था झाली आहे. म्हणजे मग काय करायला पाहिजे? ऊसाचं झाड असं घेऊन झोपायला पाहिजे डोक्यावर, ठीक आहे. तर लक्षात ठेवायचं, झाडं आपल्या आता म्हणजे शेतामध्ये राहिलेले नाही, शेतामध्येच का कुठंच राहिलेले नाहीत. आपण झाड वृक्षतोड जास्त करतोय, म्हणून झाडे लावा झाडे जगवा असं म्हटलं जातंय, ठीक आहे. तर बघा ह्या ज्या दोन अभिक्रिया आपण आता बघितल्या, ह्या दोन अभिक्रियांना काय म्हटलं जातं? नैसर्गिक रासायनिक अभिक्रिया. कसल्या? नैसर्गिक रासायनिक अभिक्रिया. अभिक्रिया तशा मानव निर्मित पण आहेत. म्हणजेच काय, माणसानं सुद्धा अशा बऱ्याचशा रासायनिक अभिक्रिया किंवा रासायनिक बदल केलेले आहेत. तर बघा ते मानवनिर्मित काय आहे ते आपण नंतरचा विचार करू. पहिल्यांदा ह्या दोन तीन गोष्टी डोक्यात आल्या का बघा. काय आपण बघितलं? शाब्दिक समीकरण लिहितो, तसंच काय केलं जातं? रासायनिक समीकरण पण लिहिलं जातं. रासायनिक बदलामध्ये काय होतं रे? रासायनिक बदलामध्ये काय होतं तर मूळच्या पदार्थाचे गुणधर्म बदलतात. उदाहरणार्थ मी याच्या अगोदर पण हे सांगितलेलं आहे. आपण कोणती अभिक्रिया इथं बघितलेली आहे? एकच मिनिट, कोणती अभिक्रिया?
हा ठीक आहे, मी तर एक दाखवतो तुम्हाला अभिक्रिया. सोडियम आणि क्लोरीन यांची अभिक्रिया होऊन काय तयार होतं रे? N A C L. याला आपण काय म्हणतो? मीठ. सोडियम हा कसा आहे? विषारी आहे किंवा ज्वल काय करतो? ज्वालाग्राही आहे, लगेच पेट घेतो. आणि क्लोरीन वायू हा सुद्धा कसा आहे? विषारी आहे. परंतु बघा याच्यापासून आपल्याला तयार होणारं जे मीठ आहे ते मात्र विषारी नसतं. विषारी म्हणजे ते अविषारी आहे, बरोबर आहे का? म्हणजे बघा यांचे गुणधर्म इथं राहिले का रे? नाही राहिले. गुणधर्म काय झाले? बदलले. मग ही जी क्रिया घडते, गुणधर्म बदलले, अवस्था बदलल्या. अवस्था काय बदलली सांगा? क्लोरीन काय होता रे? वायू. आणि इथं सोडियम काय आहे? स्थायू. आणि जे ह्या दोघांच्या पासून तयार झालं ते काय आहे बघा? स्थायू आहे. लक्षात ठेवा. म्हणजे इथं अवस्था कोणाची बदलली? याची अवस्था बदलून गेली. हे इथं कुठं दिसायचंच बंद झालं, फक्त काय दिसायला लागला? स्थायू दिसायला लागला. म्हणजेच इथं ज्यावेळी लक्षात ठेवायचं अशा अभिक्रिया घडत असतात त्यावेळी अभिक्रिया रासायनिक अभिक्रियेमध्ये काय होतात रे? मूळचे पदार्थाचे गुणधर्म उत्पादितामध्ये राहत नाहीत. हे आता काय झाले रे दोघ जण? अभिकारक ना, अभिकारक किंवा अभिक्रियाकारक. आणि सोडियम काय झालं, सॉरी मीठ काय झालं सांगा? उत्पादित. उत्पादित. अशा आपल्याला गोष्टी बघायला मिळतात. म्हणून लक्षात ठेवायचं, अभिक्रियाकारकामध्ये असणारे गुणधर्म उत्पादितामध्ये राहत नाहीत, त्यालाच आपण थोडक्यात काय म्हणतो? रासायनिक अभिक्रिया असं म्हणतो. लक्षात आलं इथपर्यंत काय आपल्याला बघायला मिळालेलं आहे? ठीक आहे, आपण याला इथं थांबूया.